माझा साखर माझा उरावाचा तुला दिसतोय पण मी त्याला दोनदा खाली घेतो तो तिला तुला दिसला सुभाष राव सारा बॅक साल्टो हा बॅक साल्टो आमचे जे असतो ना तो बघ बॅक नाही ना का तू आहे तूच्याच्या का साखरवती कप पेप देती वर मुद्दा प्रत्यक्षात आके मारता तर तोडला जायना आमले साखरवती जाण माई साक्षात साखरवडेला तू होडी घ्यायचा जिना नाही तुम्ही उजेना तुम्हाला गेले आम्ही